नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एक काय म्हणतात ना, ज्या गोष्टीचा विचारही नाही केला ती गोष्ट घडलेली आहे. खूप वाईट वाटतं, कारण की आज आपली गाडी पूर्णपणे बंद पडलेली आहे. तर काय इश्यू आहे ते तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, मी तुम्हाला दाखवतो काय इश्यू आहे ते. ॲक्च्युली खूप हे अनफॉर्च्युनेट थिंग आहे की का आज मी कुठं जायचं तरी जायचं प्लॅन केला होता, पण अनफॉर्च्युनेटली गाडी बंद पडलेली आहे. आणि कालच नुकतं सर्व्हिस करून आणलेली गाडी. कंप्लेन वगैरे मी रेज केलेली आहे, रिक्वेस्ट रेज केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं ऑथेंटिकेशन की, आता इथं मी ब्रेक स्टार्ट बटन दाबतोय, ब्रेक दाबलेलं आहे, start button, authentication, brake fault, A B S, परत आता हे एक दाखवलं. म्हणजे इतके सारे असे ऑप्शन्स प्रत्येक वेळेस दाखवतोय. आणि बाकी इथले पॉवर पॉवर विंडो चालू होत नाही, बंद होत नाही आहे. मी मिररची पण ओ मुवमेंट नाही आहे. स्टेअरिंग तर लॉकच असतो जेव्हा आपली गाडी स्टार्ट नसेल तेव्हा. इथं ऑथेंटिकेशन की विचारतोय आणि न्यूट्रलमध्ये आहे गाडी. आणि जेव्हा मी बंद केलं तर गाडीला त्यावेळेस गाडी न्यूट्रलमध्येच ठेवून मग बंद करतो. चेक एअरबॅग पण दाखवतो आता, चेक एअरबॅग इश्यू दाखवतोय आता परत एकदा. तर अशा प्रकारे आपली आज गाडी बंद पडलेली आहे. अनफॉर्च्युनेट आहे म्हणता येईल, थोडंसं वाईट वाटतं का बंद पडली, कारण की कालच आपली गाडी Servicing केलेली होती आणि जे काही चेक्स दाखवायचं होतं ते दाखवलं. ब्रेक फॉल्ट आहे, ए बी एस चेक दाखवतं, स्टेअरिंग दाखवतो, एअरबॅग चेक करायला सांगतं. हे एक आता दाखवतोय authentication key required, brake fault. आता अजून एकदा आपण स्टार्ट करूया. बॅटरीचा इश्यू तर वाटत नाही मला. Check airbag, check A B S, A B एसचा symbol आहे. पण मी कस्टमर केअरला कॉल केलं तर ते बोलले की थोडंसं मेजर इश्यू आहे. चेक इंजिन पण दाखवतोय. वाव, इंजिन पण दाखवलं आता. त्याचाही फोटो मी त्यांना पाठवतो कस्टमर केअरला. जो माणूस येणार आहे टेक्निशियन, तो येणार आहे कुरुडवाडीमधून, म्हणजे नियर अबाउट इथून एटी फाय किलोमीटर लांब आहे. त्याचा आत्ता जस्ट मेसेज आला मला.
तर रोड साईड असिस्टन्स म्हणा खूप छान आहे, पण खूप वेळ जातो. ते खूप म्हणजे काय म्हणता चुकीचं आहे, कारण की मी त्यांना म्हटलं की कोण जवळचं नाही आहे का, पण आता ते डिपेंड करतं त्यांच्या अवेलेबिलिटीनुसार. पण जवळ आता सध्या जवळ कोणीच नाही आहे, सगळे बिझी आहेत. त्याच्यामुळं आता जो टेक्निशियन येणार आहेत ते येणार आहेत कुर्डवाडीमधून. तर बघूया, अशा प्रकारे आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि हो, वाईट वाटतं, पण कधी कधी असे दिवसही आपल्याला पाहावे लागतात. तर तर तुम्ही बघू शकता इथे कुर्डवाडी, कुर्डवाडी ते सोलापूर, तर एटी फाय किलोमीटर इथं दाखवतं आणि एक ता म्हणजे दोन तास तरी लागणार त्यांना इथपर्यंत घरापर्यंत यायला. सो बघू कसं होईल. आणि आता एवढं वेळ दिल्यासारखं त्यांच्या हातून गाडी स्टार्ट व्हावं, गाडी सर्व्हिस सेंटरपर्यंत जाऊ नये ही माझी इच्छा आहे. तर बघू आता, शेवटी लक बाय चान्स म्हणू शकतो, शेवटी ही मशीन आहे, कधीही आपल्याला त्रास देऊ शकते. पण एवढं लवकर त्रास दिला असं वाटलं नव्हतं, पण आपली ही खरी लक्ष्मी आहे. प्रार्थना करतो की लवकरात लवकर ही गाडी रिपेअर व्हावी आणि हिचा आपण हिला आपण कुठं मस्त दूर आउटिंगसाठी नेऊया. एक वाटतं की अशी काही गोष्टी होऊ नये, पण आता झालेल्या आहेत. आणि देवाला मी प्रार्थना करतो की जे टेक्निशियन येतील त्यांच्या हातून पटकन हा रिझॉल्व्ह व्हावं. आणि चला आता आपण बघूया ते आल्यानंतर तुम्हाला पुढं काय होतं ते नक्कीच या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर चला आता ते आले चेक करायला, मला सांगितलं की गाडी स्टार्ट करायला सांगितलं त्याने. स्टेअरिंग फॉल्ट आता दाखवतोय, इंजिन फॉल्ट नाही, चालू नाही, चालू नाही. ब्रेक आणि स्टार्ट दोन्ही दाबतोय मी, तरी पण नाही होते. मग काही बॅटरीचाच प्रॉब्लेम आहे का?
हा, बघू की आता चालू केल्यावर.
कारण की कालच Servicing केली गाडी.
चालू केल्यावर तुम्ही.
तर त्यांनी मला असं गाडीचा जो बॅटरी बटन आहे ते धरून ठेवायला सांगितलं. तिकडे आ तिकडे बघ मी त्यांच्याकडं. कालच गाडी पूर्ण पॉलिश केलेली आहे, पण काय इश्यू आता ते बघावं लागेल. यूट्यूबवरती बघितलं तर ते बोलले की <clears throat> गाडी सर्व्हिस सेंटरलाच न्यावं लागेल, पण रोड साईड असिस्टन्स होतं आणि सर्व्हिस सेंटर खूप लेट चालू होतं, त्याच्यामुळं मी रोड साईड असिस्टंट पण प्रेफर केलं. दोघांनी कॉल केला.
पण आता बघू, तर स्टार्ट झाली तर उत्तमच. मला पण वाटत नाही बॅटरीचा इश्यू असेल. बॅटरी इश्यू असेल तर गाडी ऑनच होत नाही, डिस्प्लेसुद्धा येत नाही. धरूनच ठेवू दे ना. म्हटलं की हीट होतं. मी त्या सर्व्हिस सेंटर ॲडवायझरला पण दहा वेळा विचारलं, काय प्रॉब्लेम नाही ना गाडीचा वगैरे. बाहेर निघालतो आणि आणि नेमकं इथं आता
काय आता लावून चालू करून देतो. स्टार्टर मारताना ॲक्सिलेटर भरपूर द्या,
बरं
म्हणजे कसं तुमची बॅटरी पण चार्ज होईल.
बरं
हो बघा,
करू.
झालं. हो, हळू.
मारा.
ओके.
हम्म. झालं.
ॲक्सिलेटर द्या. थोडा हँड ब्रेक लावला.
सुप्रभात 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 मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलाच असेल. तर फायनली आपली गाडी सज्ज झालेली आहे प्रवासासाठी. सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये जो इश्यू होता तो खरं तर बॅटरीचाच होता. तर काही कळालंच नाही आपल्याला बॅटरीचा इश्यू असेल नसेल. तो दोन तीन वेळा आपण ट्राय केलं, दोन तीन मेकॅनिक आपण चेक करून घेतलं की काय त्याच्यामध्ये एक्झॅक्ट प्रॉब्लेम आहे. मला वाटलं होतं की बॅटरीचा प्रॉब्लेम नसणारच आहे, परंतु फायनली बॅटरीचाच प्रॉब्लेम निघाला. बॅटरी प्रत्येक वेळेस ड्रेन होती आणि बॅटरीची वॉरंटीसुद्धा संपली होती. तसं बघायला गेलं की एक वर्षाची वॉरंटी वॉरंटी होती बॅटरीची आणि आपण पूर्ण दोन वर्ष एक्झॅक्ट वापरलेले आहेत. पण ॲक्च्युली जरी पण इतकं लवकर जायला नाही पाहिजे होतं, पण शेवटी आपलं बॅड लक म्हणू शकतो. तो फायनली आपण डिसिजन घेतला की बॅटरी चेंज करायचा आणि फायनली बॅटरी चेंज केलेली आहे. तर काय हरकत नाही, संकट, त्रास, त्रस्त ही आयुष्यातला एक भागच आहे, ते येणार म्हणजे येणारच, परंतु आपल्याला त्याला तोंड देऊन पुन्हा एकदा आपल्याला आपला प्रवास चालू ठेवावाच लागणार आहे आयुष्याचा. तर अशा पद्धतीने आपला संघर्ष होता. आता हा ही गोष्ट कुणामुळे झाली, कशामुळे झाली, आता त्याच्याबद्दल विचार करणं पण योग्य नाही आहे. कारण की बाबा आप आपल्या गाडीचा प्रॉब्लेम कशामुळे झाला, कोणामुळे झाला, तर ही गोष्ट ही चर्चा करण्यात पण अर्थ नाही. कारण की खरं तर हे झालं मला वाटतं ना शो आपण सर्व्हिस सेंटरला दिलेली आहे सोलापूरमध्ये, त्यांच्यामुळेच झालेलं आहे. कारण की त्यां त्या शोरूम किंवा त्या सर्व्हिस सेंटरचं नाव आहे GuruKrupa, जे आसरामध्ये आहे, Renault GuruKrupa service centre. पण आता आपल्याला त्याच्याबद्दल बोलायचं नाही आहे, त्यांनी सुद्धा आपल्याला सपोर्ट केलेलेच आहे नंतर ना. पण शेवटी काय आपण कस्टमर आहे म्हणून त्यांना ते दाखवावंच लागतं, परंतु त्यांनी काय एक्झॅक्ट केले काय नाही केले हे आपल्याला माहीतच. असो, काय हरकत नाही. शेवटी फायनली आपली आता गाडी स्टार्ट झालेली आहे आणि आता आपल्या आपल्याला आपला प्रवास कंटिन्यू ठेवावाच लागणार आहे. चलो आता आपण कंटिन्यू करूया आपला प्रवास, नवीन लोकेशन, नवीन डेस्टिनेशन आणि नवीन मज्जा. संकट तर येतच राहणार, त्याला आपण तोंड देत जाऊ आणि आपला प्रवास कंटिन्यू करत राहू. तर चला, स्वतःची काळजी घ्या, आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.